कवितेचं शीर्षक आहे कसे कळेना पावसाला. कसे कळेना पावसाला झरले सारे अंबर्ग, जाता जाता राखून गेला धुसर धुक्याचा शेला ग. गार झाल्या तुऱ्यांवरती सहज घुटमळे वारा ग, हिरव्या सुळसुळ रानातल्या भिजल्या अनवट वाटा ग. कसे कळेना पावसाला. चुकून येता प्रकाश बिलोरी, चुकून येता प्रकाश बिलोरी, रंग कमाणी रसले ग, टिपता टिपता सात रंगते मी हरवले उन्हात ग. हा मोर मनाचा, हा मोर मनाचा चोर लाघवी, किती जायचे भिजून ग, थोडा राहुनी मनात माझ्या आत दाटून आला ग. कसे कळेना पावसाला. असा असा पाऊस पाचूचा तो सरल्या किती कहाण्या ग, मग सांज भरल्या कातर वेळी पुन्हा बरसल्या धारा ग, पुन्हा बरसल्या धारा ग. कसे कळेना पावसाला झरले सारे अंबर ग, जाता जाता राखून गेला धुसर धुक्याचा शेला ग. धन्यवाद.